नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी टेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत ते आपल्याकडे आहे तो म्हणजे निगड्याचा पाबलला धरण. त्या धरणामध्ये मी आणि इकडे आले तो म्हणजे शुभम. शुभम आणि मी नाचणी टाकून कशा पद्धतीने रात्रीच्या वेळेस पोचे मासे पकडले जातात ते तुम्हाला या व्हिडिओमधून आम्ही दाखवणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आता आपण आलो ते म्हणजे पाबल फाट्यावर आणि इथून आपला हा निगड्याचा धरण आहे तो जवळपास अडीच किलोमीटर आहे. हा बघू शकता आता आपला इथून प्रवास होणार आहे तो एकदम जंगल एरियामध्ये. आता तुम्हाला शुभम दाखवेलच कसा असणार आहे तो आपला प्रवास. आणि बघू शकता आपला हा रोड एकदम कसा आहे तो एकदम जंगल जंगलामधून हा रोड गेलेला आहे. आणि एकदम इकडचा जर तुम्ही एरिया बघितला तर एकदम खूप असा शांत एरिया आहे, एकदम निवांत. आता आपण बघू शकता आपण या धरणावर पोहोचलेलो आहोत आणि इकडं आजूबाजूला पण बघा इथं जाळं टाकून सर्व असे मच्छी पकडतात. तिकडे बघा आपले लांगी पण आहेत, मच्छी पकडतात इकडं. मले मासे पोचे आणि काय काय भेटते लांगी? पोचे, खरब असे मच्छी भेटते. आणि आपण पण आता या नाचण्या टाकून घेतोय. हे बघा जे आपण आणलेत ते म्हणजे तेलात नाचण्या तळून आणलेल्या आहेत, ते आपण आता टाकतोय. अशा पाच सहा ठिकाणी टाकू आणि त्यानंतर एक पंधरा मिनिटं थांबून आपण पाक उरवायला सुरुवात करू. आता या अशा नाचण्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. चला आता पुढच्या ठिकाणी टाकून घेऊ. हे बघा आता आपण आलो ते म्हणजे ही फरशी आहे. त्या फरशीच्या फरशीच्या साईडला आपण या दोन तीन ठिकाणी नाचण्या टाकून घेणार आहोत. हे बघा अशा दिसल्या. या इकडे. किरण पवार, किरण, ए किरण. हे बघा हे अशा आपण तीन चार ठिकाणी टाकणार आहोत. इथंच घेतो ना, लक्षात राहील ना निशाणी. बघा इकडे. मित्रांनो अशा प्रकारे आपण आता चार ठिकाणी या नाचण्या टाकून घेतलेल्या आहेत. आता दहा मिनिटं थांबून आपण एक पालवणी करू, पाग उरून बघू आपल्याला काय भेटतो. कारण वाटत तर ना काय भेटेल, कारण इकडे बघू शकताय आजूबाजूला धरणात पण खूप सारी माणसं आहेत मच्छी पकडणारे. चावल जास्त असल्यामुळे आज आपल्याला तरी पण आपण ट्राय करून बघणार आहोत काय भेटतोय ते. एक दहा मिनिटं थांबणार आहोत आणि चार ठिकाणी आपण टाकलेल्या आहेत नाचण्या, तिथे आपण पाग उरवणार आहोत. बघूया आपल्याला काय काय भेटतोय.
हा बघू शकता आपला हा पाग आहे आणि ह्या आता आपण ज्या नाचण्या टाकलेल्या आहेत त्या आपण हा पाग उडवून बघणार होता किती पोचे आपल्याला भेटतात ते. चल चला तुम्हाला दाखवतो पाग उडून. हा बघा आपण आता पाग मारलेला आहे, बघू आपल्याला काय भेटते आपल्या पागाला ते. टॉर्च लाव. चल बघू तिकडे काय आलंय का, तिकडे तिकडे घातला काय नाही. अरे पलतोय शुभम, हा इकडे एक मला हे घे, चल तिकडे चल, आखी घे चल. हे बघा दोन तीन पोचे आहेत, एक दोन मले मासे आहेत. हे बघा हे असे पोचे आणि मले मासे भेटतात धरणामधले. हे तुम्हाला आयडिया माहीत आहे का असे पोचे पकडण्याची नाचणी टाकून?
बोल जरा डायलॉग.
आता आपण हा दुसरा पाग उडवलेला आहे, दफनी पाग पडलेला आहे. ह्या पागात बघू आपल्याला आता किती पोचे येतात. पहिल्या पागमध्ये आपल्याला आले त्यांचे एक दोन पाग बारके बारके पोचे आले. यामध्ये आता बघू आपल्याला काय ते. ही एक आपली जुनी परंपरा आहे नाचणी टाकून पकडायची, वाडवडिलांची परंपरा आहे. बघा इकडे माले आलेला आहे शेंडीत.
बरोबर पडला काय? अरे काहीतरी आता नाही.
दिसतोय काय नाही. हा बघा हा एक आलेला आहे तो माले आपल्याला, माल्या मासा
एवढे पाणी.
असल्यामुळं आपल्याला पोचे हे कमी भेटतात आज. आपल्याला पागच कमी समजत नाही. ह्यामध्ये दोन तीन तरी पोचे येतील या पागामध्ये, बघू आता.
काहीतरी आहे हा बघ इथे.
हे बघा मित्रांनो, चिंबोरी आलेली आहे आणि इकडे मोठा <clears throat> मोठा पोचा आलेला आहे.
पोचा
हा बघा इकडे चिंबोरी बघा, चिंबोरी पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही गोड्या पाण्यातली चिंबोरी, ही काय आपण घेणार नाही, घरात काही कोण खात नाही त्याच्यामुळे कोण घेत नाही, हिला जाऊ द्या. आणि इकडे पोचा दाखवतो तुम्हाला, इकडे बघा, इकडे घे ती जाऊ. आणि हा बघा मोठा पोचा, साईज बघा मित्रांनो पोचांची कसली आहे, मस्त साईजचा असा पोचा आपल्याला एक भेटलेला. हे बघा आपल्याला हे दोन पाग उरेल, त्याच्यामध्ये एवढे असे पोचे भेटलेले आहेत. मस्त असा पाक पडलेला आहे, ह्यामध्ये पण दोन एक दोन तरी आले पाहिजे. पाक गुंतला होता, विजयदाने आपल्याला काढून दिलेला आहे.
आलाय काहीतरी.
हा बघा मल्या बघा, इकडे पोचा पण आले आलेला आहे आपल्याला.
आला का एक
हम्म.
मल्या मल्या आलाय मोठा.
परफेक्ट डगरीनो पाहायला पाहिजे होतं. शिंकी आली शिंकी.
मित्रांनो माल्याची साईज बघा, कसला मोठ्या साईजचा माले आहे. आणि साईज बघू शकता माल्याची, किती मोठा साईजचा माले आहे तो. बस करचा.
आलाय काहीतरी.
हे बघा मित्रांनो पोचे मले आलेला आहे. आणि आपण माशांचे बघू शकताय, बालूक आहे मल्या पण. पोचे कुठं आहे? पोचे नाही, मल्या झालं. हे बघू शकते बालुकी. मित्रांनो पोचे आता एक दोन तरी पडायलाच पाहिजे. तो बघा एक गेला पोचा निघून आपल्या पागातून बारीक. याच्यात बघू काय आलाय. बघा इकडे पण आपला मले आलेला आहे पागामध्ये.
नाही निघत अशी.
हा बघा हा एक मले आहे, हा इथे एक मले आलेला आहे आपल्याला. हा दोन असे मले आलेले आहेत. दुसरा काय आहे पागात बघा. आता आपला हा शेवटचा पाग आहे, यामध्ये बघू आपल्याला काय भेटतंय आणि आपण जाऊ आता घरी. पोचे तर आपल्याला काय भेटले नाही, कारण चावल पण भरपूर होती. हा बघा इकडे एक पोचा आपल्याला आलेला आहे मस्त साईजचा. हा बघा कुठे गेला रे?
हा बघा, दिसत असेल तुम्हाला नांग्यांवाला पोचा. हा बघा, चावतोय माझ्या हातावर, कसं चावायचा प्रयत्न करतोय. इथूनच पकडू. ते आपला विजय दाने इकडे चंद्रकांत दाने, त्यांना हे बघा एक आरल्याचा मासा लागलेला आहे, बघू शकतोय. हा हे आरल्याचा मासा कसा जाल्यामध्येच आहे. आणि इकडे काय हा दंडाने बघू शकतो.
दंडाने.
मिक्स सगळ्या सगळ्या मिक्स साईजची अशी मच्छी आहे, बघू शकता. जाल्याला ते पण एक अर्ध्या पाऊण तासात किती मच्छी पकडलेली आहे, पूर्ण अर्धे आखी भरलेली आहे, सगळी मी मिक्स मच्छी. हे बघा मले मासे दंडाने एकदम झटपट अशी मच्छी आई पण पकडलेली आहे बघा आरल्याचा मासा.
आईला कुठे गेला तू?
हे बघा, हे जालं सर्व टाकलेले आहेत मस्त असे. आणि आपलं धरण. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण चार पाच ठिकाणी अशा नाचण्या टाकल्या होत्या, आपल्याला मिक्स मच्छी भेटलेली आहे. माल्या पोचे इकडं बालोकी बघू शकता, दंडाने. हे बघा पोचे कशा मोठ्या साईजचे असे पोचे आहेत. आज मित्रांनो चावल थोडी जास्त होती धरणामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला पोचे कमी भेटले, तरी पण कालवणाची आपल्याला मच्छी भेटलेली आहे. आपण पाच ठिकाणी टाकल्या होत्या नाचण्या, एक अर्धा तास आपण पा पागोल मच्छी पकडली. अर्ध्या तासामध्ये आपल्याला मस्त अशा इच्छा अशी म्हणजे कालवणाची मच्छी भेटलेली आहे. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.